मेळघाटमधील गावात जलजन्य आजार प्रतिबंधाकरिता आरोग्य विभाग सज्ज. अमरावती जिल्ह्यातील कुपोषण नंतर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न देशपातळीवर पोहोचला असून मेळघाटातील खडीमल गाव अमरावतीपासून एकशे पन्नास किलोमीटर आहे. यांची देशात ओळख आहे. सातपुड्याच्या रांगेमधील मेळघाटातील अतिदुर्गम भागात पंधराशे लोकसंख्या असलेल्या अतिसंवेदनशील गावातील आरोग्य सेवा बहाल करताना अनेक आरोग्य प्रत्यारोप सहन करणारे मेळघाटातील अतिदुर्गम आदिवासी भागात सेवा देतात. मेळघाट येथे दरवर्षी भरपूर पाऊस पडतो. तो पाऊस गावातील पिण्याच्या सार्वजनिक स्रोत जसे विहीर, हातपंप यामध्ये जातो. डोंगर दऱ्यातून आलेल्या या अशुद्ध पाण्याचा परिणाम मानवी आरोग्यावर होतो. मेळघाटामध्ये मागील दोन वर्षी अगोदर पाच डोंगरी, कोयलारी या गावांमध्ये जलजन्य आजाराची लागण झाली होती. आता या परिस्थितीवर मात करण्याकरिता आरोग्य विभाग विशेष प्रयत्न करीत आहे. पावसाचे पाणी सार्वजनिक स्रोतांमध्ये जाऊन स्रोत दूषित होतात. त्याकरिता आरोग्य विभाग तुरटीच्या द्रावणाद्वारे पाण्याचे शुद्धीकरण करून साथरोग प्रतिबंधात्मक कार्यवाही करीत आहे. अतिदुर्गम मधील अतिसंवेदनशील असलेले खडीमल या गावामध्ये सुद्धा हा प्रयोग आरोग्य सेवक बी एम सरदार गावकऱ्यांच्या समन्वयाने करण्यात येत आहे. साथरोग उद्भवणार नाही त्याकरता आरोग्य विभागाकडून विशेष प्रयत्न केले जात आहे. खडीमल येथील पाणी शुद्धीकरण करणारी ही चित्रफीत.
करतो बंद. किया ना, वासी बंद करना बस.